शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, घरी सर्वजण टेन्शनमध्ये असतात. आकाश आणि भूमीच्या बाबतीत नक्की काय घडलं असेल याची सगळ्यांनाच काळजी वाटत असते. राजा काका त्यांच्या ओळखीच्या लोकांना फोन करतात, आकाश आणि भूमीबाबत चौकशी करतात. ते प्रत्येकाला आकाश आणि भूमीचे फोटो पाठवत त्यांचा शोध घ्यायला सांगतात. तर रागिणी नाटक करत राजा काकांना विचारत असते की काही कळलं का हो आपल्या आकाश भूमीबद्दल? आणि त्यावर राजा काका रडतच म्हणतात, नाही ग, पोलीसही त्यांच्या परीने शोध घेत आहे, मी सुद्धा प्रयत्न करत आहे, पण अजून हाती काहीच लागलं नाही. आणि त्याचवेळी पौर्णिमा आणि निलांबरी त्या ठिकाणी येतात. निलांबरी नाटक करत म्हणत असते की आपल्या आकाश आणि भूमीच्या बाबतीत नेमकं काय घडलं असेल काय माहिती, मला तर खूप काळजी वाटत आहे. पुन्नूला सुद्धा मगाशी चक्कर आली होती. आणि ते ऐकून रागिणी आणि अभिजित आश्चर्यानेच त्या दोघींकडे बघतात. तर त्या दोघीही रडायचं नाटक सुरू करतात. आणि मग त्यानंतर आजी राजाकाकांना विचारते की पोलिसांकडून काही माहिती समजली का? त्यावर राजाकाका खाली मान घालूनच नाही म्हणतात. तर रागिणी रडत म्हणत असते की कुठे असेल माझा आकाश, आता त्याच्याशिवाय मी कशी जगणार, आकाशशिवाय या रागिणीच्या जगण्याला काही अर्थच नाही. आणि रागिणीचं ते नाटक बघून अभिजित हसतच पौर्णिमाला म्हणतो की नाटक करण्यामध्ये आईचा हात कोणीही धरू शकत नाही. तर पौर्णिमा म्हणते खरं आहे, मी सुद्धा त्यांच्याकडूनच शिकत आहे, म्हणून तर मी मगाशी आईला म्हटलं की मला चक्कर आली. आणि ते ऐकून अभिला हसू येतं. त्याचवेळी माधवराव आणि प्रशांत देखील तिथे येतात. माधवराव मनूला हाक मारतात. मनू पळतच त्यांच्या जवळ जाते. माधवरावांना बघून ती रडू लागते आणि म्हणते की बाबा आपली ताई. पण माधवराव तिला धीर देत म्हणतात की ताईला काही होणार नाही, तू काळजी करू नको, शांत राहा, आजींच्या चेहऱ्याकडे बघ, धीराने सगळं घे. आणि त्यावर मनू रडतच हो म्हणते. त्यानंतर प्रशांत आणि मनू त्यांना हॉलमध्ये घेऊन जातात. माधवराव सगळ्यांना विचारतात की भूमी आणि आकाशच्या बाबतीत काही माहिती मिळाली आहे का? त्यावर रागिणी रडतच नाही म्हणते. तर माधवराव वैतागून म्हणत असतात की तुमचा मुलगा आणि आमची मुलगी हरवली आहे आणि आपण काय फक्त पोलिसांवरच अवलंबून राहायचं का? आपण काही करायला नको का? कोणी जयसिंगपूरला जाऊन चौकशी केली आहे की नाही? आणि त्यांचा हा प्रश्न ऐकून रागिणी घाबरते. तर माधवराव म्हणत असतात की मी असा हातावर हात ठेवून नाही बसू शकत, मी लगेच जयसिंगपूरला जातो. तर प्रशांत त्यांना शांत करत म्हणतो की बाबा तुम्ही काळजी करू नका, मी जयसिंगपूरला जाऊन चौकशी करतो. मात्र ते ऐकून अभिजित आणि रागिणी खूपच घाबरतात. अभिजित म्हणतो की बाबा तुमची मनस्थिती ठीक नाही आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज कुठेही जाऊ नका, इथेच थांबा, हवं तर मी जयसिंगपूरला जाऊन येतो. पण माधवराव म्हणतात की मला काही झालेलं नाही आहे, मीच जयसिंगपूरला जाणार आणि आकाशभूमीला चांगलं खडसावून विचारणार की काय चाललंय तुमचं, तुम्ही आम्हाला फोन करत नाही, तुमची ख्याली खुशाली कळवत नाही, आम्ही फोन केला तर तो सुद्धा घेत नाही.
तर रागिणी नाटक करत म्हणते की माधवराव तुम्ही खरंच नका जाऊ, तो खूप लांबचा पल्ला आहे आणि घाटमार्गाचा रस्ता आहे, तुमच्याऐवजी अभिजित जाईल, तो सगळी चौकशी करेल. आणि त्यावर अभिजित म्हणतो हो तुम्ही खरंच काळजी करू नका. आणि मग तो लगेच घराबाहेर पडतो. मात्र त्यामुळे पौर्णिमा चिडते, ती रागातच तिच्या रूममध्ये जाते आणि अभिजितला कॉल करते. तर अभिजित घराच्या पायऱ्याच उतरत असतो. तो पौर्णिमाला विचारतो काय गं काय झालं, मी आत्ताच तर घरातून बाहेर आलोय ना. त्यावर पौर्णिमा म्हणते की तुम्हाला काय गरज पडली त्या जयसिंगपूरला जायची, ते आकाश आणि भूमी घरी नाही आले ते आपल्यासाठी चांगलंच आहे ना, कशाला तुम्ही उगाच तिकडे चालला आहात. आणि त्यावर अभिजित म्हणतो की मी काय करायचं आणि काय नाही ते मला व्यवस्थित माहीत आहे, तू सांगायची गरज नाही. आणि तो फोन कट करतो. त्यानंतर त्याला त्याच्या एका मित्राचा फोन येतो. तर अभिजित हसतच त्याला सांगतो की अगदी बरोबर वेळी फोन केला आहेस तू, आता मी क्लबमध्येच यायला निघालोय, आज रात्रभर आपण पार्टी करू. आणि मग तो हसतच स्वतःशी म्हणतो की चला आता जयसिंगपूर क्लबमध्ये जाऊ, आकाश आणि भूमी कायमचे माझ्या मार्गातून दूर झाले, याचं सेलिब्रेशन तर करायलाच हवं. तर दुसरीकडे मनू माधवरावांसाठी पाणी घेऊन जाते. मात्र ते चिडूनच ग्लास बाजूला करतात आणि तिला म्हणतात की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, नकोय मला पाणी. आणि त्यांचं हे वागणं बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. तर माधवराव मनूची माफी मागत म्हणतात की माफ कर बाळा, पण पाणी बघितलं ना जीव गुदमरतो माझा. आणि त्याचवेळी पोलीस तिथे येतात. राजाकाका लगेच पोलिसांना विचारतात की काय झालं सर, काही माहिती मिळाली का? त्यावर इन्स्पेक्टर सांगतात की समुद्रकिनारी आणि इतर ठिकाणी आमची टीम आकाश आणि भूमीचा शोध घेत आहे, पण अजूनपर्यंत त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. आणि ते ऐकून सगळेजण काळजीत पडतात. आजी तर पूर्णपणे खचूनच जातात. तर इन्स्पेक्टर राजा काकांना एक पिशवी दाखवत म्हणतात, पण आम्हाला समुद्रामध्ये हे काही कपडे सापडले आहेत, तुम्ही प्लीज एकदा हे बघून घ्या. आणि त्यानंतर मनू ती पिशवी हातात घेऊन बघते. त्यामध्ये भूमीच्या साडीचा तुकडा असतो आणि ती रडतच म्हणते की हा तर ताईच्या साडीचा तुकडा आहे. आणि ते ऐकून घरातील सर्वच जण रडू लागतात. तर पोलीस म्हणतात की जर हा खरंच त्यांच्या साडीचा तुकडा असेल तर ते दोघेजण पुन्हा जिवंत परत येतील याची शक्यता खूप कमी आहे. अपघातानंतर नक्कीच ते दोघेजण पाण्यात पडले असणार आणि जखमी असल्यामुळे त्यांना स्वतःचा जीव वाचवता आला नसणार आणि मग समुद्रातील जलचरांनी त्यांना, मात्र ते पुढे काही बोलत नाही. तर घरातील सर्वजण खूप रडत असतात. तर इन्स्पेक्टर राजाकाकांना सांगतात की आम्हाला असं नाही वाटत की आता ते दोघेजण पुन्हा परत येतील, कारण तशी शक्यता खरंच खूप कमी आहे. त्यामुळे आता आम्हाला सरकारी नियमानुसार त्या दोघांना मृत घोषित करावं लागेल. पण त्यांची डेड बॉडी सापडेपर्यंत आम्ही त्यांचा शोध घेऊ. आणि त्यानंतर ते तेथून निघून जातात. आणि इन्स्पेक्टरचं ते बोलणं ऐकून रागिणी खूपच खुश होते. नीलांबरी आणि पौर्णिमासुद्धा गालातल्या गालात हसत असतात. इतर सगळेजण मात्र पूर्णपणे खचून जातात. त्यानंतर दुसरे दिवशी माधवराव सतत भूमीचाच फोटो बघत असतात. ते फोटोकडे बघत म्हणत असतात की माझ्या भूमीने लहानपणापासून खूप सहन केलं. आकाशरावांच्या रूपात तिच्या जीवनात आत्ता कुठे आनंद आला होता. सगळं काही सुरळीत चालू होतं, पण मग हे अचानक कसं झालं? आणि माधवरावांची अवस्था बघून प्रशांत आणि मनूसुद्धा पूर्णपणे खचून जातात आणि रडतच त्यांना मिठी मारतात. तर आजींनीसुद्धा स्वतःला रूममध्ये बंद करून घेतलेलं असतं. पौर्णिमा आणि निलांबरी नाश्त्याची एक प्लेट घेऊन त्यांच्या रूमबाहेर जातात. पौर्णिमा नाटकीपणाने आजींना आवाज देत म्हणत असते की आजी प्लीज दरवाजा उघडा, काहीतरी खाऊन घ्या. जर तुम्ही उपाशी राहिलात तर आई आणि अभिजितसुद्धा काही खाणार नाही आणि ते उपाशी राहिले तर मी सुद्धा काही खाऊ शकणार नाही. मात्र असं म्हणत असतानाच ती आणि निलांबरी त्या प्लेटमधील नाश्ता खात असतात. तर दुसरीकडे अभिजित रागिणीला म्हणत असतो की आई हे काय चाललंय गं? गेले 2 दिवस घरात सुतकी वातावरण आहे, मला खायलासुद्धा नीट काहीच मिळालं नाही. आणि त्यावर रागिणी म्हणते की अभि तुला मगर माहिती आहे ना, मग आपण फक्त काही दिवस मगरीसारखे अश्रू ढाळायचे. आणि ते ऐकून अभि लगेच रडायला सुरुवात करतो, त्यामुळे रागिणी हसू लागते. तर दुसरीकडे मनू रडतच प्रशांतला म्हणत असते की आकाश जिजू आणि ताईच्या बाबतीत असं काहीतरी घडलं आहे यावर विश्वास बसतच नाही. निदान त्यांच्या डेड बॉडी मिळाल्या असत्या तर या गोष्टीवर विश्वास तरी ठेवता आला असता. आणि ते ऐकून प्रशांतही रडतच हो म्हणतो. मात्र त्यानंतर तो मनूला सांगतो की माहीत नाही का, पण मला हा अपघात कमी आणि घातपातच जास्त वाटत आहे. आणि मग त्यानंतर तिसऱ्या दिवशी शोकसभा बोलावली जाते. आकाश आणि भूमीच्या फोटोला हार घातलेला असतो. घरातील सर्वजण पूर्णपणे खचून गेलेले असतात. रागिणीसुद्धा नाटक करत खुर्चीवर बसून असते. आणि मग त्यानंतर राजा काका शोकसभेसाठी आलेल्या सगळ्यांचे आभार मानतात. ते रडतच म्हणत असतात की आकाश आणि भूमीच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झाली आहे ती कधीच भरून येणार नाही. आणि मग त्यानंतर रागिणीसुद्धा आकाश भूमीबद्दल दोन शब्द बोलण्यासाठी उठते, पण ती लगेच चक्कर येण्याचं नाटक करते. अभिजित पटकन तिला जाऊन सावरतो आणि म्हणतो की आई तुझी तब्येत ठीक नाही आहे, तू प्लीज बस खाली. पण रागिणी म्हणते की नाही अभि, मला माझ्या आकाशभूमीबद्दल थोडं बोलू दे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रागिणी आकाशबद्दल बोलत असतानाच आकाश पुन्हा घरी येतो आणि त्याला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.